सोनपेठ शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात भव्य जाहीर सभेनिमित्त आज दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी यानिमित्त रिपब्लिकन सेना व शिवसेना शिंदे गट युतीचा नगराध्यक्षपदाचे उमेदवार संभाजी लिबाजी बोडके यांच्या प्रचारार्थ सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांची जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी एक वाजता सभेला सुरुवात झाली. सभेचे आयोजन सुरेश फड, रिपब्लिकन सेना जिल्हाध्यक्ष परभणी यांच्या वतीने करण्यात आली. यावेळी उपस्थित आशिष मुंडे, तालुकाध्यक्ष सोनपेठ, हनुमान पंडित, रवी वाघमारे, रामेश्वर पंडित, रुस्तुम तुपसमिद्रे, अन्य रिपब्लिकन सेना व शिवसेना शिंदे गट पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला व पुरुष मोठ्या संख्येत उपस्थित होते.
इथे आपण पाहिलं आहे की सोनपेठमध्ये अनेक लोक अनेक लोकांचा भ्रष्टाचार आहे, अनेक प्रकारे या इथे दादागिरी आहे. हे सर्व संपवण्यासाठी सामान्यातला सामान्य माणूस असा आम्ही उमेदवार दिलेला आहे आणि सोनपेठ नगरीला चांगले दिवस यावेत, सोनपेठचा विकास व्हावा यासाठी म्हणून हा उमेदवार दिलेला आहे. आणि मला आशा आहे सोनपेठवासियांमध्ये आज एक वेगळ्या प्रकारचं चैतन्य आहे, वेगळ्या प्रकारची भावना आज दिसते. एवढ्या मोठ्या म्हणजे उन्हामध्ये सुद्धा एवढी मोठी सभा झाली आणि त्यामुळं मला पूर्ण खात्री आहे की सोनपेठ वासियांना या इथे काहीतरी बदल घडवून आणायचा आहे आणि त्यासाठी म्हणूनच एवढ्या मोठ्या संख्येने लोक आज इथे जमली आणि हा चमत्कार दोन तारखेला या मतदानामध्ये दिसल्याशिवाय राहत नाही.
येणाऱ्या महापालिका किंवा जिल्हा परिषद निवडणुकीत आपण कोणासोबत कोणासोबत जाणार?
आमची युती एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर आहे आणि ती युती झेडपी आणि महानगरपालिकेमध्ये तशीच राहणार आहे. आणि अत्यंत म्हणजे ह्या इलेक्शनमध्ये फार गडबडी म्हणजे सर्वच पक्षांमध्ये इकड तिकडच्या उमेदवारांमुळे गडबडी झाल्या, परंतु झेडपी आणि याच्या महानगरपालिकेमध्ये आत्तापासूनच आम्ही संपूर्ण युतीबद्दल चर्चा झालेली आहे. कोण कुठे उभे राहील याची आमच्या सर्व चर्चा आता पूर्णत्वास येत आहे आणि त्यामुळं एक वेगळ्या प्रकारचं पुढचं चित्र आपल्याला दिसेल असं मला पूर्ण खात्री आहे.
मतदारांना काय आव्हान करणार?
मी एवढंच सोनपेठच्या मतदारांना सांगतोय की एकनाथजी शिंदे यांच्याकडे नगर विकास खातं आहे आणि नगर विकास खात्यातर्फे या नगरपालिकांचं म्हणजे विकास करण्याचं त्यांच्याकडे आणि त्या नगर विकास खात्यातर्फे वेगळ्या प्रकारची मदत करण्याचे त्यांच्याकडे अधिकार आहेत. जर हा युतीचा उमेदवार निवडून आला त्या सोनपेठचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी यांना खात्री द्यायचं. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.